मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं सदतीसव्या व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी आज सकाळी सकाळीच नाश्ता बनवण्यासाठी बसले, भाकऱ्या भाजते आणि नंतर देवपूजा वगैरे करते, कारण सकाळीच सगळ्यांना नाश्ता लवकर लागतो. मग आधी नाश्ता बनवण्यासाठी बसले.
बस.
मस्त गोडगोड आहे.
यंदाचा नवा.
चलू हा शाळा आहे ना तुझी?
चल उठ बाबा, उठ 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 ग.
आई उठली बघ.
आमची आंघोळ्या पण झाल्या, कपडे पण धुवून आला.
हा बघ, मी अंघोळ पण गेली.
की तुझी पण झाली ना, शाबास. ही खूप येडी झाली आहे. मामाकडे झोपूच मिळता हवा तेवढा.
तुम्ही काय देत नाही.
बघू चल चल आंघोळ करू येत पाणी उतरतो. चल माऊ कधी बना उठवता माऊ. हम्म हम्म? बघ बहीण, बघ बहीण बघ कशी करता ती.
उठ ना, तुझी शाळा आहे.
बघ आधी.
या तुझी शाळा आहे ना. शाळा शाळा
मंडळी आता फ्रेश झाले आणि मांजरीनी बोका बघा काय पिताय. काय पिताय? दूध?
नाही टाक.
मग हा ताक पिताय, समजलं तुला बरं. चला आता मंडळी फ्रेश झाले तर देवपूजा करून घेऊया. ठमा इकली, ए ठमा ठमा चल गली.
सकाळची आता सर्व कामं झाली आहेत, आता निवांत नाश्ता करण्यासाठी बसले. तर आरुधर ये, थांबा ये तुला पण. हळूहळू बोतावर चावशील माझं बोत. मंडळी आता नाश्ता करून झालाय आणि आज स्पेशल काय असणार आहे आपल्याकडे, मुळे आणि काहीतरी त्याच्यात टाकणार काजू. आता चुलीवरती तसरे ठेवले आहेत आणि काजू सोलायला बसले. पटकन काजू सोलून घेऊया आणि मग चुलीवरतीच फोडणी देऊया ह्याची, मुळे आणि काजू. आई, मामाकडे तिकडे नदी की खाडी आहे ती?
हं. नदी.
मग त्या नदीत मुळे पडतात काय?
नाही, त्या मुळे असतात, पण ते असे गो गोड्या पाण्याचे चिखलावर चिखलात असतात, जसे लोक चिखल रापून आणतात.
हम्म. हम्म. ते पायान फिरून फिरून काढतात ना आमच्याकडे पण, म्हणजे आमच्याकडे म्हणजे आमच्या इथे नाही.
पाय हा काढतात. पण एवढे जास्त नाहीत, जास्त नाही.
हम्म.
आणि आता नाही, पूर्वी जे होते ना जागा हे पकडायची काय करायची, ते आता काय नाही, ते आता सगळं वरलं गच्च झालं.
हम्म. हम्म. पण टेस्टी होते असतील ना ते?
ते टेस्टी असायचे.
हे तसरे टेस्टी असतात.
तसले टेस्टी असतात.
तुम्ही आई काढायला जायचं मुळे?
आम्ही लहान असताना सारखी नदीतच असायची ना.
हा.
प पूर्वी प आमच्या बोडतड्यात पाणी म्हणजे मु मुंबईकरांची सगळ्यांची मजा म्हणजे पाण्यातच. आणि पहिल्यासारखी काय दरा हे किनारा राहिल्याच नाहीत.
हा.
पूर्वी ज्या होत्या ना तसे आता काहीच नाही, फिरायला जायला मिळत नाही.
हम्म. तर मंडळी आता थोडा वेळ थंड पण झालेत. आता हे मी एक शिप्पी करून घेते.
गेले तिकडे. किती फुटलं असेल तर पत्ता नाही. किती म्हणजे टाकणार धाम धाम. म्हणजे आम्हीच बोलून देणार. आणि वीज घेऊन गेला घरात बाहेर. माझी चप्पल काय नाही. कोणी खाल्लं नाही.
एक नंबर झालाय. हा आंबेवाला ते परवडत. मंडळी मस्तपैकी झोपून उठले आणि सकाळी काढलेला पेरू म्हटलं आता खाऊया. आणि खाऊन झाल्याच्या नंतर काही ऑर्डर आली आहे काजूची, ती कंप्लीट म्हणजे पॅकिंग करायची आहे, ती पॅकिंग करूया. आणि नंतर आई गेलेत शेतावरती, कारण भाजावळीची कामं सुरू झाली आहेत. खूप दिवस झाले भाजावळीची कामं सुरू झाली आहेत. तर आज म्हटलं मी पण जाईन, त्यांना थोडी मदत करीन. तर पटकन पॅकिंग करते आणि चहा घेऊन आईंबरोबर शेतात जाते. हम्म, लाल लाल मस्त आहे. पोपटा पोपटाला हे पेरू खूप आवडतात लाल लाल.
चला मंडळी, आजची पॅकिंग झाली. आता जाऊया शेतावरती चहा घेऊन.
चहा का कधी?
पण आवाज येतो.
जेवू बिस्किट धर गो.
हे चहा प्यायला.
नको चहा नको. अगं आमच्याकडे मस्त आहे काळी चाय.
तर मंडळी, आता चहा पिऊन झाली आहे. आता सगळे आजूबाजूला पण भाजावळीची जोरदार तयारी चालू आहे. म्हणजे पटापट कसं पाऊस जर लागायला लागला एकदा काय भाजावळ करता येणार नाही, त्या म-, त्यामुळे पावसाच्या आधी भाजावळ कशी करून घेता येईल त्यासाठी पटापट सर्वजण कामं आवरतायत. इकडे आई पण बघा पटापट कामं आवरण्यात बघत पण नाहीत आता. ठीक आहे, चला मी पण थोडी मदत करते आणि मग नंतर खाली जाते.
तर मंडळी थोडा आता वारा पण थांबला आणि थोडं काम पण थांबवलंय. अं, पातेरं लावत होते. तर आई, त्याच्या पातेऱ्याच्या खाली अजून काय काय तुम्ही लावलात?
आधी कवळ लावला आहे, त्याच्यावर भातियान, आणि त्याच्यावर गवत, आणि त्याच्यावर आता पातेरा, आणि उद्या सकाळी माती.
कवळ. हां हां हां. उद्या सकाळी म्हणजे काळोखात ना ती चार चार साडेचार वाजता येऊन पप्पा माती लावून जातात आणि त्याच्यानंतर बारा किती दोन वाजे दोन वाजता इथे आग घालतात, म्हणजे भाजावळ पूर्ण झाली.
हां, काळोखात. हां, दोन आग घालतात पूर्ण.
तर मंडळी आता आजचं काम झालंय आणि पाठीमागे बघा काकी काजू भाजतायत. जे पातेऱ्यामध्ये काजू भेटतात तेच काजू निवडलेले असतात आणि ते काजू येऊन इथे भाजले जातात, कारण इकडे येऊन काजू भाजण्याची आणि खाण्याची मजा वेगळीच असते. त्याचबरोबर आता इकडे बघा आंबे वरती धरले आहेत, मस्त दिसतात. थांबा दाखवते. आंबे म्हणजे मंडळी बिटक्या आहेत या छोट्या छोट्या, किती धरले आहेत बघा, पूर्ण झा फांदीच झाडच धरलंय पूर्ण. चला आता घरी जाऊया. मंडळी आता खाली आले आणि मस्त फ्रेश झाले. त्याच्यानंतर बत्ती देखील लावली आणि आता थोडं खाण्यासाठी काहीतरी घेतलंय, दाखवते थांबा. तर इकडे बघा मंडळी रामफळ आहे, रामफळ मस्त आहे. तर मंडळी मगाशी काजू पॅक केले, तर सांगायचं राहून गेलं, जर कोणाला सुके काजू पाहिजे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि आपली ऑर्डर बुक करा. तर आता व्हिडिओ इथेच थांबवते. सकाळी जसं व्हिडिओ चालू करताना भाकऱ्या भाजून व्हिडिओ सुरू केलेला, तसंच भाकऱ्या आता भाजतानाच व्हिडिओ एंड करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लाईफचा सदतीसवा ब्लॉग. आता भेटूया अडतीसव्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.